हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि आनंदी असाल. मी नीतू माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. या माझ्या चॅनलमध्ये मी आजपर्यंत रेसिपीचेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि आजचा हा व्हिडिओ पहिला व्लॉग असेल माझा हा, जो मी या चॅनलवर शेअर करत आहे. हा व्हिडिओ मी दीप अमावस्येलाच शूट करून ठेवला होता आणि व्लॉग टाकू की नको हे माझ्या मनात असं चालू होतं, तर म्हटलं चला आज टाकूया. त्या दिवशी होता गुरुपुष्यामृत म्हणजे गुरुवार होता आणि दीप अमावस्या पण होती म्हणजेच जिवती. सो मी तो व्लॉग शूट करून ठेवला आणि शेअरच केला नाही, पण हाच व्लॉग मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि जर तुम्हाला आवडला तर प्लीज एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. जर तुम्हाला माझे व्लॉग पाहायला आवडत असतील, डेली व्लॉग किंवा ट्रॅव्हलिंग व्लॉग आणि मी जे काय करते दिवसभर जे काही काम असतं तर ते तुम्हाला पाहायला आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवशी इथे गुरुपुष्यामृत योग होता आणि अमावस्यासुद्धा होती, तर मी मंदिर वगैरे चांगलं साफ करून घेतलेलं होतं आधीच आणि पूजा करून घेतली. आणि बघू शकता मस्त असं सगळी पूजा झालेली आहे. आणि गुरुपुष्यामृत योग होता त्या दिवशी तर आणि जिवतीसुद्धा. तर जिवतीच्या दिवशी कसं आहे उपवास असते, तर मी आधी काय केलं, पूजा केली. पूजा करताना इथे बघा आमच्या गार्डनमध्ये मस्त असं जे आहे याचे शमीपत्राचं प्लांट आहे जे मी लावलं होतं. आधी खूप छोटं होतं, पण आता कसं आहे ना खूप मस्त असं छान बहरलं आहे ते. आणि आता श्रावण महिना आहे, शंकरजीला म्हणजेच भू महादेवाला हे शमीपत्राचं पान खूपच असं आवडतं असते. बेलाचं पान, गोकर्णाचं फूल हे खूप आवडतं जे आहे शंकरजीला आवडतं आणि गणेशजीला पण म्हणजेच गणपती बाप्पाला सुद्धा आपण हे वाहू शकतो. तर मस्त असं वाढलेलं आहे आणि मी या प्लांटला काय टाकते हे तुम्हाला मी नक्कीच शेअर करणार जर तुम्हाला आवडत असेल तर. आता मी वरती आली आले आहे टेरेसवरती आणि हे आहे गोकर्णाचं फूल आणि बघू शकता खूप सारं असे प्लांट आहे वरती. आणि इथे इकडे वरती जे आहे ना पहिल्यांदा छोटे छोट्या तुळशी होत्या, आता इतक्या साऱ्या तुळशी झाल्या ना, पाणी वगैरे म्हणजे पाऊस पडत आहे तर त्याचीच खूप छान अशी ग्रोथ होत आहे आणि इतक्या साऱ्या मंजुळा. तर गुरुपुष्यामृत योग आहे ना त्या दिवशी कृष्ण भगवानला म्हणजे ब जेवढ्या असतील ना तेवढ्या तुम्ही मंजुळा वाहा, खूप छान असा रिझल्ट मिळतो किंवा चांगलं असतं वाहणं. सो मी इथे पूर्ण मंजुळा जे आहे तोडून घेत आहे. तरी एकावन्न जरी असल्या, एकवीस जरी असल्या तरी सुद्धा तुम्ही इथे मंजुळा वाहून घ्या, कृष्णाला खूप आवडतात. तर इथे मी आणलेले आहे वरून टेरेसवरून आणि आता फुलं लागलं होतं चाफ्याचं ते से ते सुद्धा वाहून घेतलं आणि नंतर मग फुलं आणणार होते जे आमचे दुकानातले वर्कर आहे तर ते बाहेर गेले होते, त्यांना मी सांगितलं होतं, म्हटलं तोपर्यंत चला हे तरी आपलं काम करून घ्या. तर मग मी इथे जेवढे फुलं होते तेवढे वाहून घेतले. कृष्ण भगवानला मंजुळा वाहून घेतल्या आणि पिंडेला गोकर्णाचं फूल आणि शमीपत्र वाहून घेतलं. नंतर मग इथे जे आहे नंतरचे आमच्या दुकानात काम करते ना, तर त्यांना मी फुलं सांगितलं, तेवढ्यात त्यांनी फुलंसुद्धा आणले. सो मी मग फुलं वगैरे सगळं वाहून घेतलं. आणि कसं आहे ना, मंदिरात जेव्हा आपण असं मंदिरात म्हणजे आपलं देवघरात जेव्हा पूजा वगैरे करतो, फुलाशिवाय ना म्हणजे सुंदरच वाटत नाही. फुलं असले ना खूप असं प्रसन्न वाटे, धूप दीप आणि सुंदर. तर मग इथे आज अमावस्या होती, म्हणजे जिवती करायची होती, त्यासाठी मी इथे वड्याची डाळ चांगली टाकून घेतली. तर इथे मसूर डाळ आणि मुगाची डाळ आणि थोडीशी ना चण्याची डाळ मिक्स करून, म्हणजे दोन पाच सहा प्रकारच्या तुम्ही डाळी यामध्ये वापरू शकता, छान लागते. पण इथे माझ्याकडे सध्या होती मसूरची डाळ आणि मुगाची डाळ. सो मी याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घेतली आणि याला भिजवत ठेवली, म्हणजे ती चांगली अशी मुरल्या जाते, म्हणजे संध्याकाळी पटापट वडे वगैरे बनवायला बरं होते. कवळी करतो आम्ही या दिवशी. आता मी माझ्यासाठी भगर करून घेत आहे, कारण की उपवास होता आणि मग एवढा वेळ नाही राहणं होत, तर सो थोडीशी भगर म्हटलं करून घ्यावं. हे आपल्या गार्डनमधला कढीपत्ता एवढं मोठं झाड झालं आहे, ते पण कुंडीमध्ये. मी काही वेगळं खत आणत नाही, तरीसुद्धा मस्त असं झालेलं आहे. त्याचंसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल व्हिडिओ ते सुद्धा मी घेऊन येईल. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल हलकंसं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये जिरं आणि लाल सॉरी हिरव्या मिरच्या आणि भरपूर असं तिखट मला खूप आवडते, मस्त मिरच्या टाकल्या, त्यामध्ये कढीपत्ता मस्त फ्रेश आपल्या गार्डनमधला तो टाकून घेतला. आणि बघू शकता मस्त असे आलू थोडेसे जाड काप झालेले आहे, असो इथे बारीक काप करून घ्या आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलं दोन पाण्याने, त्यामधलं स्टार्च निघून गेलं पाहिजे. नंतर याला चांगलं असं लो फ्लेमवर आहे ना मस्त असं परतून घेतलं. आता यामध्ये शेंगदाणे थोडंसं आलू टाकायच्या आधीच शेंगदाणे टाकले तरी चालतात, पण असं आपलं घाई गडबडीमध्ये होऊन जाते नाही का. तर मग अशा प्रकारे परतून घेतलं आणि यामध्ये आता सेंधा मीठ म्हणजे जे उपवासाला चालतं ते, हे थोडंसं फिक्कं राहते, खारट नाही राहत, म्हणजे जास्त खारट नाही राहत, थोडंसं जास्त प्रमाणात टाकावं लागते. आता हे सुद्धा परतून घेतलं. आता मला भगर आहे ना कशी आवडते सांगू का, मला अशी आंबट तिखट अशा प्रकारची मला भगर आवडते. तर मी मस्त असं दही यामध्ये वापरणार आहे. आता आलूसुद्धा छान असे परतून झाले. तर यामध्ये पहिल्यांदा मी भगर जी घेतली ती स्वच्छ धुवून घेतली आणि ती टाकून घेतली. आता ही परतून घ्यायचं.
परतून घेतली आणि नंतर मग याच्यामध्ये चांगलं असं दही वगैरे टाकून पाणी टाकून याला चांगलं लो फ्लेमवर मस्त असं शिजवून घेतलं. आता कधी कधी मा म्हणजे कसं कोणाकोणाला खूप आसट आवडते, कोणाकोणाला अशी एकदम शिजली पाहिजे पण एकदम आसट नको अशा प्रकारे आवडते. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जशी आवडत असेल, मला तर अशीच आवडते आणि मला खूप अशी आंबट आणि अशा झणझणीत मिरच्या अशी खूप मस्त लागते भगर. तर मी अशीच करून खात असते. आणि थोडीशी अगदी चिमूटभर साखर, कारण की दही टाकलं आहे तर दह्याचं जे टेस्ट आहे ती थोडंसं बॅलन्स होते, त्यासाठी मी इथे टाकत असते. अगदी थोडीशी, खूप गोड पण नाही करायची, नाही तर चांगली नाही लागत भगर मग. आणि इथे आता लागलं तसं पाणी टाकायचं. तुम्हाला पहिलेच सांगितलं मी, जसं तुम्हाला पातळ पाहिजे किंवा असं थोडंसं जे आहे हे कन्स म्हणजे कसं म्हणू शकता, एकदम थोडंसं शिजली पण पाहिजे पण एकदम पातळ नको अशा टाईपमध्ये, तर तुम्ही त्या प्रकारे सुद्धा इथे शिजवू शकता. आता मी झाकण ठेवून शिजवत आहे. तर इथे बघा आता मस्त अशी भगर शिजलेली आहे आणि आता मी भगर खाऊन घेते. जो तोपर्यंत जी भगर शिजत होती तोपर्यंत पुन्हा जे काही कामं होते ते आवरून घेतले पटापट. तर आता भगर खाऊन घेते, बसली थोडीशी. इथे माझे मिस्टर जे आहे जिवती आहे ना दारांवर लावत होते, मंदिरात लावत होते. त्यांना म्हटलं मी सकाळपासून भरपूर धावपळ चालू आहे, म्हटलं तुम्ही एवढं तरी लावून घ्या. सो त्यांनी लावून दिली. आणि आता इकडे संध्याकाळी एकदम पूजा झाल्यानंतर तोपर्यंत मी मोबाईलला हातच लावला नाही, कारण की खूप घाई गडबड होते पूजा करताना आणि हे ते सगळं खूप घाई होऊन जाते. सो मग म्हटलं चला शेवटी तरी दाखवावं. तर इथे पूजा वगैरे झाली, कवळीसुद्धा करून झाली, कवळी वगैरे करून झाली, मग आमचे जेवणं झाले, सगळं खाऊन झालं. नंतर मग काही शूट करायची इच्छा झाली नाही. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि जर तुमचा सपोर्ट जर असला तर मी नक्कीच व्लॉग शूट करेन आणि शेअरसुद्धा करेन. बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.